जेव्हा आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या लोकांना भेटतो तेव्हा त्यांच्याकडून खूप सारं काय काय आपल्याला शिकायला भेटतं किंवा नवनवीन गोष्टी आपल्या कानावरती पडतात. कॉंग्रॅच्युलेशन.
टूब गायब झालं.
जी ठराविक गोष्ट असते, परंतु आता ती आज एकीचं बळ ऐकणार आहे, हो की नाही? काय गोष्टीचं नाव?
एकीचं बळ.
एकीचं बळ. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत.
हॅलो ब्लॉगी, मला हे आवडत होते घालायला आणि हे दिसायला.
तरी पण मम्माने घातलं कारण थंडी आहे की नाही.
मला घालायचं नव्हतं because खूप गरम आहे.
गरम कुठे ते थोडंसंच ऊन आले, बाकी काही नाही. चल
नाही, जास्त ऊन आले.
चल खाली. तर आज विकेंड आहे, सॅटर्डे, तर आम्ही फार निवांत उठलो. निवांत म्हणजे मुली 6:30लाच उठल्या होत्या ॲज युजल. ज्या दिवशी स्कूलला सुट्टी असते त्या दिवशी त्यांना खूप लवकर जाग येते आणि मग आई उठ ना, मग आता जाऊया ब्रश करूया, खूप काय काय सुरू होतं. आणि एक तर थंडी वाजते म्हणून मी म्हटलं रिलॅक्स उठावं. 6:30लाही उठली आणि मोठी 7 वाजता उठली. मग सुरू झाला दंगा दोघींचा. आता आलेलो आहोत, आंघोळ्या वगैरे सगळं आटोपलं, मुलींना आंघोळ्या घातल्या आणि आधी आम्ही खाली येऊन मस्त नाश्ता, चहा, कॉफी सगळं झालं होतं. आता त्यांचा नाश्ता झाला होता आणि आता लंचमध्ये मी आज डायरेक्ट डोसे बनवते आहे. तर डोसा बनवते, करून ठेवलं होतं पीठ काल परवा, आत्ता मी बनवायला घेते.
आधी हे पिऊ शकतो का मी?
नाही, आता आई लगेच डोसा देते, ठीक आहे?
मग डोसा जेवल्यावर मग डोसा.
हो, हे 4 वाजता देते आई. जंप नको करू, जंप नको करू, जंप. बरं ठीक आहे, केस सरकव आधी आणि बोल.
आई, मी डोसा, मी आज बटाटा खाल्ल्यावर मग मी ते त्याच्यावर खूप मिल्क पिऊ शकते का? मिल्क बरं?
कर डोळे बंद कर.
काय?
खूप सारे स्टफ आहेत मला हॉलिडेला जायला.
हो का?
खोटं खोटं.
खोटं खोटं.
हा, एक नाही, फक्त येते. काय पुसू करते ते.
नको नको, येऊ नको. मी पुसते, सगळं करते मी.
मला याचं पण नाही तुझ्या करू. हे काय आहे? ह्याच्यासाठी आहे का?
त्याचं झाकण आहे ना ते.
मी हे
कॉंग्रॅच्युलेशन्स कशासाठी?
चॉकलेट द्यायला. हे चॉकलेट आणि अजून कॉंग्रॅच्युलेशन्स करणार कोणाला तरी. कोणाला करणार असे हात करा.
कोण असं कोणी हात करत नसतं की आमचं कॉंग्रॅच्युलेशन्स करा, आम्हाला शुभेच्छा द्या, असं कोण म्हणणार आहे?
मी नाही करू शकत पण.
खाऊन पिऊन आम्ही आत्ता 1:30 वाजलेले आहेत, रूममध्ये आलो कारण शिमूचं खूपच खूप नाक गळते, तिला खूप सकाळपासून शिंका येत आहे, त्यामुळे शेकायला दिली पिशवी.
आणि
आणि आज सुट्टी म्हटलं जरा वेळ जरा पडून घे म्हणजे बरं वाटेल, हो की नाही?
आपण मला खूप सर्दी येते आज झाली आहे.
हो ना, सकाळपासून खूपच सर्दी झाली. आणि दिदूचं काय चाललंय इथे?
पावडर विकून
<laughs> शेका. तर हिला झोपवते थोडा वेळ जरा आणि मग संध्याकाळी उठल्यावरती मग बरं वाटलं तर आहे, नाहीतर मग संध्याकाळी काढा पिशील ना, काढा करून देते आई.
मेकअप टाइम मम्मीचा. कितीला गरम दूध आहे हर टाकू.
हळद टाकलेलं दूध देऊ रात्री, पी झोपतं ना.
हा.
ठीक आहे, चल झोप काढ. बघू.
हा, मग त्याच्यात जरा चोक जर जास्त चोको टाकू शकतो,
हळद हळद दुधामध्ये कोण टाकतं चोको मिल्क?
पण दुसरा मिल्क मध्ये टाक.
आगाव. ठीक आहे.
गरम होते, मला आवड.
<laughs> हो ग बाई.
The next day.
Hello, आज आहे रविवार आणि रविवारची संध्याकाळ झाली आणि अगदी संध्याकाळी हा ब्लॉग कंटिन्यू करत आहे कारण आजचा दिवस संपूर्ण असा बिझी गेला. आज रविवार होता आणि सोशल काहीतरी ॲक्टिव्हिटीज चालू होती, त्यामुळे मी आज बाहेर गेले होते. मग नंतर लंचला बाहेर गेलो होतो आणि आम्ही खूप सारे असे महाराष्ट्रीयन लोक एकत्र भेटलो होतो. तिथे ब्लॉग नाही बनवला कारण की फर्स्ट टाईम एवढ्या सगळ्या लोकांना भेटले होते आणि खूप छान छान गप्पा झाल्या त्यांच्याबरोबर. जेव्हा आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या लोकांना भेटतो तेव्हा त्यांच्याकडून खूप सारं काय काय आपल्याला शिकायला भेटतं किंवा नवनवीन गोष्टी आपल्या कानावरती पडतात. अशा वेळी मग व्लॉग साईडला ठेवलेलं बरं असतं आणि शिकण्याकडे जास्त लक्ष दिलेलं बरं असं मला वाटतं. त्यामुळे मग आजचा 2 वाजेपर्यंतचा वेळ तिथे गेला. मग नंतर घरी येऊन मग बाकीची कामं वगैरे आटोपण्यात वेळ गेला, कारण की उद्या सोमवार, उद्यापासून पुन्हा मुलींचं स्कूल सुरू होणार आणि मग बॅक टू बॅक चालू राहतं सगळं शेड्यूल. त्यामुळं मग आज रविवारचा दुपारची वेळ असं सगळं आवरण्यात जातो, त्यांचे कपडे हे ते सारं, तर त्यातच वेळ गेला. आत्ता जाऊन मग म्हटलं वेळ आहे तर आता व्लॉग कंटिन्यू करूया. आत्ता 6 वाजत आलेले आहेत आणि आज दुपारीच रेस्टॉरंटमध्ये आम्ही सगळे गेलो होतो, त्यामुळं जेवणही तिकडे असं पोटभर झालं होतं. त्यामुळे असं जास्त भूक नसल्यामुळे आणि मुलींना पण आता खिचडी भात खायचा होता, तर म्हटलं चला खिचडी भात लावूया. तर संध्याकाळी आज निवांत आहे, म्हणजे जास्त स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. मूग डाळीची मस्त मौसूद खिचडी बनवेल आणि मग ते तूप घालून आम्ही खाऊ. तर हेच होतं की आता वेदर आज चांगलं होतं, जरा सनी होतं 2-2:30पर्यंत, थंडी होती परंतु असं ऊन पडलं होतं, त्यामुळे छान वाटत होतं. जेव्हा प्रकाश असतो ना तेव्हा Netherlands मध्ये असं एनर्जी येते. मी प्रत्येक वेळेला सांगते ब्लॉगमध्ये की खूप छान वाटतं, एनर्जी येते आपल्याला कामं करायला आणि अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण होतात. आणि मी खूप मला तर छान वाटते जेव्हा आपण सोशली बाहेर जातो, खूप वेगवेगळ्या लोकांना भेटतो, त्यांच्याबरोबर आपले संवाद होतात, आपले थॉट्स त्यांच्याबरोबर त्यांच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यांच्याकडले काही काही अनुभव म्हणा, थॉट्स म्हणा आपल्याकडे येतात आणि आपण त्यातून शिकत जातो. तर अशा काही काही गोष्टी असतात, तर त्याच्यात आता पार्टिसिपेट करते हळूहळू. आणि काही म्हणजे असं जसे जसे मी त्याच्यात इन्व्हॉल्व होत जाईल तसं तसं व्लॉग थोडे थोडे बनवण्याचाही प्रयत्न करेल त्या सगळ्या लोकांबरोबर. तर आता आलेली आहे घरी, म्हणजे मुली शेजारी गेल्या होत्या खेळायला, त्यांना पण घेऊन आली आहे. आता त्यांना खायला प्यायला घालते, पटापट खिचडी बनवून घेते आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटते. गरम अशी मुगाची खिचडी झालेली आहे तयार.
2, 1, start. काय करता तुम्ही?
आम्ही आमच्या शिमूला खाऊ घालतोय खिचडी. आवडली मऊ मऊ खिचडी. आणि खिचडी खायची मजा खरं अशीच आहे, म्हणजे की मऊसूद तुपाची धार.
मला वाटलं ते आम्ही आमचं तूप गायब झालं.
तूप गायब नाही झालं देवाच्या रूममध्ये.
नाही आता तू पण उंदीर पण घेऊन जाऊ शकतो.
<laughs> देवाला तिथे तुपाची वात लावाय घेऊन गेलो. हा उंदीर <laughs> हा घेऊन गेला वर. <laughs> हो की नाही?
उंदीर
आणि इथे शोधतोय आम्ही, विसरलोत की तुपाची बरणी. मी आहे ना तुपाची वात लावायला तुपाची बरणी घेऊन गेली आणि खाली आणायला विसरली. आणि आता बघतोय तर आम्ही शोधतोय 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 कुठे गेली तुपाची भरणी. आणि मग आम्हाला म्हणजे माझ्या लक्षात आलं की वरती नेली, मी तिथेच विसरून आली तुपाची भरणी. तोपर्यंत आम्ही आमचं सारं किचन शोधलं की कुठे जाऊ शकते अचानक. हे घे, खूप दिवसानंतर ना मुगाची खिचडी बनवली आहे आणि छान झाली, ऑसम एकदम. थोडंसं सांबर आहे ते पण गरम करून घेतलं मी, म्हणजे की संपून टाकते. मी जेवण वगैरे आटपून वरती आलोत आणि वरती आल्यानंतर ना आम्ही रोज झोपण्याआधी काय करतो,
स्टोरी
तर आमच्याकडे असे छोटे छोटे गोष्टींची पुस्तकं आहेत आणि मग झोपण्याआधी रोज एक गोष्ट वाचून दाखवायची आणि त्यानंतर ना त्या झोपतात.
बाबा कुठे? बाबा कुठे?
तर त्याच्यातही श्रीमयीची ठराविक गोष्ट असते, परंतु आता ती आज एकीचं बळ ऐकणार आहे, हो की नाही? काय गोष्टीचं नाव?
बरी एक
एकीचं बळ.
एकीचं बळ.
सबर.
हां, ह्या खूप साऱ्या चिवताई आहेत आणि त्यांचं
हे का काय? मी काउंट करते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 9 9 9 9 9.
13 म्हणजे मराठीत किती? 13.
ओ या 13 विसरू गेली.
1 9 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
एका जंगलात अनेक पक्षी राहत होते. दिवसभर मनसोक्त खात होते, हिंडत होते, जवळच्या तळ्याचं, नदी नाल्याचं पाणी पित होते. असेच दिवस जात होते. त्या जंगलात कबुतरांचा एक थवा होता. थव्याचा एक प्रमुख होता. सगळे त्याला सरदार म्हणायचे. थव्याची काळजी सरदार घ्यायचा.